हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि नम्रता पण इथे आहे. पा नम्रता आज मस्त एकदम बनवते. काय बनवतेस ग?
Veg biryani.
काय बनवतेस?
Veg biryani.
Veg biryani बनवते. सॅटर्डे पण आहे आज, तर म्हटलं चला व्हेज बिर्याणी बनवते म्हणून सांगितलं. म्हटलं ओके, मग संध्याकाळी काहीतरी वेगळा स्वयंपाक करायला होईल. आणि दर्शनला मी आता थोडं घेतलेलं आहे माझी हेल्प करण्यासाठी, कारण मी आता सुरुवात करते. जरा आज पावसाळा सुरू झालेला आहे आणि जी ग्रिलमधली झाडं आहेत ना, म्हणजे आमचं गार्डनिंग जे असतं Window Garden, <laughs> तर त्याचं जरा आम्हाला आज जरा सगळं पाहायचं आहे, सगळं क्लीन करायचं आहे. पाऊस पण येतोय ना, तर पावसाच्या वेळेला हे सगळं क्लीन करणं बरं पडतं, कारण खाली पाणी वगैरे पडलं तरीसुद्धा काही वाटत नाही. तर त्यासाठी आता सगळं जरा क्लीन करून घ्यायचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये कसं झाडांना थोडं कट पण करायला हवं, नाहीतर मग ती खूप वाढतात आणि मग ग्रिलमध्ये सुद्धा भरपूर असं झाडं झाडं होतात ना, त्यामुळे जरा मी व्यवस्थित करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया आणि तुम्ही सुद्धा तुमच्या ग्रिलमधली गार्डन, आता मुंबईमध्ये कसं आहे, जागा कुठेच नसते, त्यामुळे ग्रिलमध्ये सगळी झाडं वगैरे जी काय असतात लावायची आणि आपली हौस पूर्ण करायची असते. आणि मला ना झाडं लावण्याची खूप हौस आहे, पण माझ्याकडे जागा नाही आहे. त्यातल्या त्यात या ग्रिलमध्ये जेवढी होतात ना अशी छान छान झाडं मी लावते. तर माझ्याकडे ॲलोवेरा आहे, मनी प्लांट आहे, त्यानंतर हे एक प्लांट आहे ना, ह्याचं मला माहीत नाही नाव, ते कलर असे येतात छान पानांची कलर अशी चॉकलेटी आणि असे लव्हेंडर कलर असतो ना त्या प्रकारचे. त्यानंतर ब्रह्मकमळ आहे आणि ब्रह्मकमळाचं बिलीव होणार नाही, फक्त एक अर्ध पान लावलेलं मी आणि त्या अर्ध्या पानापासून आज एवढं छान आलेलं आहे झाड. त्याच्यामध्ये दोन वेळा ब्रह्मकमळसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर ॲलोवेरा तर तुम्ही पाहू शकता एवढे मोठे आहेत ना की कोणी पाहिलं की आधी मला विचारतं आम्हाला एक देणार का, आणि न नाही म्हणायला बरं वाटत नाही, यासाठी मी प्रत्येकाला देतेच. तर चला, आणि त्यानंतर ना अजून इथे आपलं एक झाड आहे, ते म्हणजे दाखवते. हे आपलं हे झाड आहे ते म्हणजे पे पेरिविंकलचं, म्हणजे सदाफुली पेरिविंकलचं झाड आहे. आणि हिबस्कस आपण काय म्हणतो त्याला, जास्वंदीचं जास्वंदीचं झाड आहे आणि पुढे पुन्हा ॲलोवेरा आहे. तर अशा प्रकारे भरपूर झाडं आहेत, पण जरा नीट करायचं आहे, कारण इथे ग्रिलमध्ये पण ना डबे वगैरे बाटल्या बिटल्या ठेवून पसारा झालेला आहे. सगळं काढून आज मस्त एकदम चकाचक करायचं आहे. तर सो चला, are you ready?
Yes.
हा दर्शन रेडी आहे, जबरदस्तीने उभा आहे. म्हणतो जे मला आवडत नाही ना काम ते तू करायला लावतेस.
मम्मी मालकीन आणि मी आज मजदूर आहे.
हो चलो लग जाओ काम पे.
माली माली.
माली.
हा माली, हा दर्शन माली आज गार्डनर बनणार आहे तो आज.
काय करायचंय?
हा, आधी आता हे उचलायचं, इथून साईडला करायचं आणि झाडांच्या खाली ना असे प्लेट ठेवलेले आहेत ना जे, ते प्लेटसुद्धा क्लीन करायचे आहेत मला.
हम्म?
सो चला आधी हा झाड उचलायचं.
मग प्लेट मी उचलतो तो सारखं.
थांब. तर हे पहा, आता कुंडीच्या खाली जे आहे ना प्लेट ठेवलेले, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी पण जमा आहे. तर हे पाणी जे आहे ना ते आपल्याला सतत म्हणजे एक आठ दिवसातून एकदा तरी चेंज करायला हवं आणि ते पाणी टाकून स्वच्छ करून त्याला पुन्हा लावायला हवं. कारण आता पावसाळा आहे तर पाणी जर तिथे साचलं तर त्याच्यामध्ये डेंग्यूचे वगैरे जे मासे असतात, काय म्हणतो आपण मच्छर, ते होतात. तर त्यामुळे सगळी ही ना दक्षता पण ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. झाड तर आपल्याला लावायला आवडतं, पण झाड लावल्यानंतर ना त्याची काळजी कशी ठेवायची आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ नये, मच्छर वगैरे वाढू नये, रोगराई वाढू नये, याचीसुद्धा काळजी घेणं तेवढंच जास्त गरजेचं असतं. तर आता ही झाडं आहेत ना ती भरपूर वाढलेली आहेत आणि आता पाऊस वगैरे लागला ना की अजून वाढतील. तर त्यासाठी आता विचार केला की कट करायचं आहे. पण कोणतंही काम करताना असं नाही आहे की मी ठरवलं आणि आम्ही तसं करतो. तर नम्रता, दर्शन त्यांनासुद्धा मी विचारून घेते की तुम्हाला काय वाटत आहे आणि मग त्यांचं पण ओपिनियन घेऊन त्यानंतरच करते. तर नम्रताने पण सांगितलं की हो मम्मी तू कट कर, कारण कसं आहे की हे नंतर पुन्हा वाढेल आणि सहा महिन्यानंतर पुन्हा याच्यात आता फूल येणार. त्यासाठी ना म्हटलं ते कट करूया. बाकीची जी झाडं आहेत जसं की हे पेरिविंकलचं झाड जे आहे ना सदाफुलीचं, त्याच्यामध्ये सुद्धा खूप वाढलेले आहेत आणि मागच्या साईडची जे पानं झडतात ना मग तिकडे पानं येत नाहीत, मग ते पुढे पुढे वाढत जातं. यासाठी ते सुद्धा कट केलं आणि पुन्हा ते आता मी रोवलेले आहेत, कारण तिथून पुन्हा ते लागणार आणि मग ते छान वाढले ना की कोणाला तरी आपण देऊ पण शकतो. ज्यांना हौस असते ती लोकं झाडं लावू शकतात. तर आता मी जी झाडं मी काढलेली आहेत ना ती मी असं नाही की मी टाकून देणार, तर तीसुद्धा मी जपून ठेवते आणि मग कोणाला हवं असेल ना त्यांना मी ते नंतर देते. कारण ब्रह्मकमळ वगैरे ना असं रेअरली मिळतं, कोणाला लवकर असं मिळत नाही. तर कोणाला हवं असेल तर ते सुद्धा लावू शकतात. त्यासाठी एक पान लावलं तेवढंसुद्धा ग एकदम इनफ असतं. आणि इथे कुंडीमध्ये तुम्ही पाहताय एक पान ना एक फक्त एकच साईडला आलेलं आहे. तर जेव्हा झाडाचं पान तुटलेलं ना ते मी त्याच्यामध्ये रोवलेलं आणि तिथे ते लागलेलं आहे.
ॲलोवेरा बघा, साफ झालाय.
<laughs> या खाली ले, खाली घे इकडे. ओ my God,
हो गई फिर बल्ले बल्ले हो जाएगी बल्ले.
हे काय होतं माहिती आहे का, त्याचे खालचे असतात ना ॲलोवेरा, ते निघत जातात, असे सुकतात आणि नंतर पुढे पुढे वाढत जातं हे असं नागवेलीसारखं.
हे सुकत जात आहे.
नागवेली.
मग आता काय करायचं, कापायचं तिथून आणि डायरेक्ट इथे त्याला पुरायचं.
तिकडची.
कापून टाक डायरेक्ट. दर्शन अजून पुढे घे, अजून पुढे घे. येस, हां बस तिथून घे.
हा. अरे पण रूट्स
हां
गो.
रूट्स
घे तिकडून.
ए ए
किती स्टेम आहे हे नम्रता. आणि सर्च करते आतलं त्याचं आहे ना ते काय यूज होतं का जरा बघ, ते पण आपण काहीतरी बनवूया, भाजी वगैरे बनते का.
कट.
तुलाच खायला घाल.
हा.
अरे aloe vera is very no, it's a medicinal plant.
Healthy. Darshan.
उखाड़ के निकलना पड़ेगा रूट के अंदर.
असं हे कर ना त्याला, फुक पोखरून काढ जरा जरा. हां, येस. हा, dig it, dig it properly, dig. Weeds कसे काढतात वीड्स? अरे बाप रे, हे बा.
मार इसे मार.
येस, हां, माती हलवती. आणि आता झाडांमधली माती जी आहे ना तीसुद्धा कसं कमी होत असते, त्यामुळे आता त्याच्यामध्ये माती वगैरे पण मला इथे घालावी लागेल. आणि माझ्याकडे जी माती आहे ना ती माझे एक पॅरेंट्स आहेत, ते राजापूरला त्यांचं गाव होतं, ते त्यांनी तिथून आणलेली. आता झाडाचं वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही जेवायला घेतलं, कारण भूक भरपूर लागलेली, कारण का खूप हार्डवर्क झाला आमचा. आणि इथे हे दही आहे ना, हे घरीच लावलेलं आहे आणि पाहताय किती घट्ट आणि मस्त झालेलं. त्याचबरोबर लोणचं हे पण माझ्या पॅरेंट्सने आणून दिलेलं लोणचं आहे आणि खूप छान आहे. यू पी साईडचं असतं ना, त्याचा मसाला पण मस्त असतो. तर दरवर्षी ते मला आणून देतात. तर जेवण वगैरे झालं ना, त्यानंतर आता मी पुसायला घेतलं, कारण तेव्हा पुसण्याची हिंमतच नव्हती, एवढी भूक लागलेली. त्यासाठी आधी फक्त आम्ही असंच वरच्यावर क्लीन करून घेतलं आणि मग जेवायला बसतो. आणि झाडाची माती करताना ना ती थोडी पडलेली होती, म्हणून सगळं पुसून काढायचं होतं. मग जेवण झाल्यावरच एकदाच पुसलं. चला आता किती बघा, दोन वाजलेले आहेत आणि आता जेवण तर झालेलं आहे. मला खरं तर आता स्टडीचा व्हिडिओ बनवायला घ्यायचा होता, पण असं झालेलं आहे की सगळे बुक्स जे आहेत ना सगळे नेऊन आम्ही क्लासेसमध्ये ठेवलेले आहेत. त्यामुळे आता मला व्हिडिओ बनवायचा असेल तर मला आधी प्री प्लॅन करावा लागणार की कोणता सब्जेक्ट करायचा आहे, कोणत्या स्टँडर्डचं करायचं आहे, आणि त्याप्रकारे संध्याकाळी येताना मग बुक्स जे आहेत ना ते मला आणावे लागतील. त्याशिवाय मग व्हिडिओ होणार नाही. कारण संस्कृतचं काल व्हिडिओ बनवला, त्यावेळेला मी संस्कृतचे बुक्स ना घेऊन आलेली आणि मग काल छानपैकी दोन व्हिडिओज बनवले. पावणे तीनपर्यंत माझं तेच चालू होतं. तीन वाजल्यानंतर मग मी जेवली आणि तेव्हा मग मी क्लासला गेली. तर काल असं माझं खूप बिझी रुटीन होतं आणि काल ना ब्लॉग पण केला नव्हता त्यामुळेच. सो आता चला सगळं झालेलं आहे, मला आता झाडू मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग थोड्या वेळात आम्ही म्हणजे तीन वाजेपर्यंत आम्ही निघू. तर थोडंसं आता जे काही आवरायचं आहे ना, कारण का घरी ना पाऊस आला की खूप पसारा वाटतो, त्यामुळे जिथे जिथे पसारा दिसतोय ना तो सगळं आवरून घ्यायचं आहे. बघा त्याचे कोपरे कोपरे आहेत ना घरातले, इथे वस्तू ठेवल्या जातात आणि ते ना मग एकानंतर एक अजून तिथे ठेवलं जातं आणि तो पसारा ना वाढत जातो. तर ते सगळं आता मला आधी क्लीन करायचं आहे. म्हणजे प्रसन्न वाटेल अगदी. संध्याकाळी जेव्हा साडेपाच सहाला मी घरी येते ना तेव्हा घर बघून छान वाटायला हवं, असं आता करून जायचं आहे. आणि इथे पा किचनवर पण नुसता असा पसारा झाला आहे, बापरे, बघूनच मला असं चक्कर येते. पण आधी आता सगळं काढून घेईन, सगळं क्लीन करून घेते हे पण. आणि कपडे पण आहेत ना जे सुकलेले सुकलेले थोडे थोडे कपडे ते असे इथे काढून काढून ठेवलेले आहेत. हे बघा, धुतलेलं बनियन त्याच्यावरती न घाल धुतलेलं ते सुद्धा, असा हा पसारा झालेला आहे कपड्यांचा, हे सुद्धा ठेवायचे आहेत. तर आता मी सगळं हे थोडं थोडं करून आवरून घेते.
तर ही पहा, ही साडी ना पूजेला नेसलेली आणि ही दिसायला खूप सुंदर आहे आणि नेसल्यावर तर खूपच छान वाटते, कारण ह्याला पिंक कलरचा असं मस्त पदर पण आहे आणि याचा ब्लाऊज जो आहे ना तो पण पिंक आहे. तुम्ही पाहिलं असेल आता परवा पूजा करताना गृहप्रवेशाच्या वेळेला मी ही साडी नेसलेली होती. तर ही साडी मी कुठून घेतलेली आहे, तर ही आम्ही सोलापूरला गेलेलो तेव्हा सोलापूरच्या मार्केटमध्ये घेतलेली साडी. तिथलं एक ना खूप फेमस मार्केट आहे आणि मला त्याचं नाव आठवत नाही आहे, आठवलं तर मी स्क्रीनवरती देईन. तर तिथल्या मार्क मार्केटमधून आम्ही घेतलेली, मी आणि ताई आम्ही दोघांनीसुद्धा सारखीच साडी घेतलेली, कारण त्यावेळेला ना कृष्णा आणि सिद्धेशचं मुंजी करायची होती, ज्याला आपण उपनयन म्हणतो, तर त्यावेळेला आम्ही घेतलेली. दोघांनीसुद्धा आम्ही एकत्र सारख्या साड्या नेसल्या होत्या आणि खूप छान वाटत होत्या. तर मला आणि साडी ही आवडते पण खूप. ग्रे बॉर्डर आहे असा, पण एकच आहे ह्याचा ड्रॉबॅक की ह्याच्यामध्ये ना हे धागे जे आहेत नेसल्यानंतर असे धागे सुटतात. हे पहा, इथे पण दिसते छोटासा धागा आलाय म्हणजे असं. आणि ब्लाऊज पण ना छान आहे. तर मला वाटतं वेविंगमध्ये काय असेल असं, त्यामुळे त्याचे धागे सुटतात. अदरवाईज साडी मस्त आहे, कलर पण छान वाटतो आणि अगदी सॉफ्ट आहे, म्हणजे नेसल्यावर ना असं जड असं जराही वाटत नाही. तर मग म्हटलं चला साडीबद्दल तुम्हाला थोडं डिटेल देऊया. हा पहा, पदर पण दाखवते.
कलर
हे पहा, असा पदर आहे, खूप छान आहे पदर. आणि ना म्हणतात ना साडी कशी असू दे, पदरमुळे ना त्याचा एक लुक जो असतो तो वाढतो, म्हणून पदर पाहणं खूप गरजेचं असतं. साडी घेताना ना आपण साडी जेवढं बॉर्डर वगैरे बघतो तसंच आपल्याला पद जे पदर आहे पदरसुद्धा पाहणं तेवढ्याच गरजेचं असतं.
अंदर का दर्द तो कांस्टेंट रहता है.
हे पहा मस्त. चलो तर आता घडी करताना इथेच होती ती पण साडी, म्हटलं तुम्हाला दाखवूया. तर हे पाहताना मी ग्रुपमध्ये काय केलेलं, आमच्या बिल्डिंगचा ग्रुप आहे ना, तर त्या ग्रुपमध्ये टाकलेलं की मी झाडं अशी काढलेली आहेत, कोणाला हवी असेल तर घेऊन जा म्हणून. तर माझ्याकडे आता एक दोन कॉल पण आलेत, मेसेज आलेला आहे. आणि आता इथे पार्थ घ्यायला आलेला आहे ब्रह्मकमळचं झाड. हे घे पार्थ, हे बघा पार्थ आलेलं आहे, काकी मला ब्रह्मकमळ हवा आहे.
फोर्थ नहीं.
<laughs> तर त्याला दिलं. म्हणजे आपण असंच फेकून देण्यापेक्षा ना मग ती पुन्हा झाडं लावायला होत असेल की बरं वाटतं. गेल्या वेळेला सुद्धा मी ॲलोवेराचे माझ्याकडे असे छोटे छोटे अकरा आले होते, मी तेव्हा पण ग्रुपमध्ये टाकलेलं आणि सगळेजण येऊन घेऊन गेले. अजून हवे होते इतरांना पण तेव्हा संपलेले.
तर आता केलेलं आहे थोडं क्लीन, पण अजून मला धुवायचं आहे. जेव्हा पाऊस जोरदार येणार त्यावेळेला सगळं क्लीन करेन, स्वच्छ धुवून काढेन. तेव्हा एवढी झाडं भरून ठेवलेली आहेत ही आणि त्याच्यामध्ये मनी प्लांट वगैरे सगळं आहे. ज्यांना हवं ते देईन. तिथे पण हे एकच लावलेलं आहे. एक आता मी शेजाऱ्यांना दिलं, म्हटलं तुम्ही लावा. तर चलो, <laughs> मला टाकायचं मन होत नाही खरं तर, पण तरीसुद्धा पावसाळ्यामध्ये ना हे सगळं करावंच लागतं झाडांचं, म्हणजे व्यवस्थित. बर कचरा. ओके चला, तीन वाजलेले आहेत. आता एक होममेकरची ड्युटी संपलेली आहे आणि आता टीचरची ड्युटी चालू होते, त्यासाठी मी तयार झालेली आहे आणि आता निघते. तीन वाजले, तीन वाजत आलेले आहेत, अजून बाकी थोडा वेळ. आणि आता घरी यायला मला सहाच वाजतील. चला, क्लासहून आल्यानंतर ना आता अचानक माझा सरप्राईज प्लॅन झालेला आहे, तो म्हणजे वेस्टला जायचा माहेरी. आणि नम्रता पण आज बाहेर चाललेली आहे, ती आता कल्याणला जाईल आणि तिथून ना ती लोकं उद्या कुठेतरी वन डे पिकनिकला जाणार आहेत. ते उद्या तुम्हाला मी सांगेन नक्की कुठे त्यांनी ठरवलेलं आहे ते. आणि मी निघाली तर खरी जायला, पण माझा पर्स घरीच राहिलेला आहे. तर नम्रता आता आणायला गेली आहे आणि मी ते वेट करते तिचा. पंप आहे ना, चलो.
चला.
बॅग खचाखच भरलेली आहे हम्म.
पहिल्यांदा.
तर आज मला डायरेक्ट बस मिळाली नाही ना, म्हणून मी गोरेगाव स्टेशनला उतरले आणि नंतर तिथे येताना थोडे फळं वगैरे घेतले, कारण आमच्या इथे थोडी फळं महाग मिळतात. तर म्हटलं स्टेशनला आलेलीच आहे तर थोडी फळं घेऊन जाऊया. तिथून मग परत ऑटो केली आणि इथे आईच्या इथे येऊन पोचले. पण नेमकी पोचल्यानंतर पाऊस जोरदार लागला म्हणून थोडा वेळ वेट केला.
काय चारशे बोलते का नाही? हा बोलायला चारिशे आया चारशे
<laughs> पाऊस पेमेंट डाऊन. तर आईला जरा बघून सरप्राईज झालेला आहे, अचानक आली कशी. <laughs> अंधार आहे ना, काय दिसत नाहीये. आणि आता सारिका पण येते.
अंदाज लाईट लगून त्याचा लाईट मांगाडी आणि लगडे तो पाऊस आहे.
हम्म? आणि आईचं इथे मस्त एकदम दुकान, सगळं सामान लावून. हा हे बघा, आईचा खजाना आहे इथे छानपैकी. अयो कस्टमर उभरेन तो. सारिका येते मागून. नाही लाईटची का?
लाईट लेकर मार.
एकदम लाईट घेऊन फोकस सारिकाच्या चेहऱ्यावर.
दोन मिनिटं उभे आणि.
कौन आया देखो, कौन आया देखो.
आहा, ओ
अच्छा लग रहा है.
Surprise game master.
अचानक.
तर आई ना खाली दुकान लावते आणि आठ वाजता आईचा ब्रेक टाईम असतो, त्यावेळेला मग घरी येऊन थोडाफार तिचा नाश्ता वगैरे असतो. तर आईने छान उत्तप्पे बनवलेले आहेत आणि छान एकदम माझ्यासाठी पण गरम गरम उत्तप्पा आईने बनवला आणि आईच्या हातचा उत्तप्पा खायचा म्हणजे एकदम खरंच सौभाग्य. तर खूप दिवसांनी आता आईच्या हातचं मी खाते, कारण बाकीच्या वेळेला सारिका असते आणि तीच बनवून देते. सिद्धेश कोणासाठी रे ॲपल?
आजी.
आजीसाठी. अरे बापरे, किती छान आहे बघा. हां, आणि मोठा भाऊ इथे बसलाय, मोबाईलमध्ये गेम खेळतोय आणि छोटा बिचारा काम करतोय, ॲपल कट करतोय.
छोटे कधी बिचारे नसतात.
हा, छोटे बिचारे नसतात तर कोण असतात?
मोठे.
मोठे बिचारे असतात. अच्छा, चला तर आईने मस्त एकदम गरमागरम उत्तप्पा बनवलेला आहे. आई बरोबर नाश्ता करते. त्यानंतर आम्ही पाहणार आहोत मस्त एकदम लाईव्ह मॅच, आपला वर्ल्ड कप. हां, वर्ल्ड कप बघायचा आहे. टीव्हीत नाही लागणार तर कशात लागणार आहे? मोबाईलमध्ये. आईकडे आली मी आज मॅच वर्ल्ड कप पाहायला, मग आपण जिंकायलाच हवं, बरोबर का नाही? तर आता जेवायला बसायचं होतं, त्याच्या आधी ना कृष्णाची सगळी पुस्तकं मी त्याला सांगितलेली काढून ठेव, कारण मलासुद्धा क्लासमध्ये वगैरे लागतात, त्यासाठी म्हटलं तुझी सगळी पुस्तकं मला दे. आणि त्याने सगळे काढून ठेवलेली होती. तर आता तेच चेक करत बसलेली की काय काय आहे, म्हणजे मला व्हिडिओज वगैरे बनवायला पण बरं पडणार आणि त्याचबरोबर मुलांना शिकवतानाही सोपं जाईल. तर चला मग व्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.